नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोंदवले येथील श्री ब्रह्मचैतन्य Gondavalekar Maharaj यांच्या मंदिरातील आहेत. मकर संक्रांतीनिमित्त माण तालुक्यासह विविध तालुक्यातून सुहासिनींनी आज Gondavalekar Maharaj यांचं दर्शन घेतलं आणि एकमेकींना पानाचा विडा दिला, हळदी कुंकू लावलं. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे Gondavalekar महाराजांच्या मंदिरातील. आपल्याला महिलांची गर्दी दिसत आहेत. ओवसण्यासाठी या महिला आलेल्या आहेत. मंदिर परिसर गर्दीने फुलून गेलेला आहे आणि महिलांनी एकमेकीला ओवासल्यानंतर कुंकू लावतात, त्याचबरोबर पानाचा विडा देतात आणि पानाचा विडा दिल्यानंतर या महिला उखाणे घेत असतात. खरं तर उखाणे घेणे ही परंपरा आता कमी होत चाललेली आहे, पण अजूनही आपल्याला हा दुर्मिळ क्षण Gondavalekar महाराजांच्या मंदिरात पाहावयास मिळालेला आहे. तिळगुळ द्या, तिळगुळ एकमेकींना देत होत्या, त्याचबरोबर पानाचा विडा एकमेकींना महिला देत होत्या. एकमेकींना कुंकू हे लावताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. Gondavalekar महाराजांच्या या मंदिरामध्ये असंख्य महिलांची गर्दी झालेली आहे. पानाचा विडा केव्हापासून द्यायचा याची परंपरा केव्हा झाली या संदर्भात आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना या सुहासिनींनी सांगितलेलं आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते Gondavalekar महाराजांच्या मंदिरातील आहे. या मंदिरा परिसरात पानाचा विडा मांडलेला आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहेत.
पंचवीस पान आहे ती, पाच वाट्या आहेत त्या,
या पानाचा विडा का देतात, कसा पद्धतीने पानाचा विडा बनवले बनवला जातो हे सांगत आहेत.
पंचवीस तारखा आहेत त्या, पंचवीस साबण आहेत, पंचवीस लवंगा आहेत त्या, पंचवीस मिरच्या या, पंचवीस सुपाऱ्या आहेत.
पानाचा विडा दिल्यानंतर सुहासिनी उखाणे घेतात असे त्यांनी सांगितलेलं आहे. किती पानं आहेत तेही आपल्याला सांगत आहेत.
इथं हळद कुंकू आहे.
काय काय असतं या विड्यामध्ये
काय काय करणार?
आणि आणि ओटीत घेणार.
तेही सांगितलेलं आहे.
एकमेकीला द्यायचं का?
हा, एकमेकीला द्या, ओटीत घालणार, पाच जणी बोलवून ओटीत घालणार.
आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत रंजना खलाटे. अ, फलटण तालुक्यातील खुंटे हे गाव आहे. जे महिला आता व्यवसाय घेत आहेत, ते केव्हा सुरू झाला या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत.
सीता वनवासाला सोडली, वनवासाला अरण्यात सोडली, तर तिला काहीच भेटेना. मग तिने काय केलं, वडाची पानं गोळा केली आणि दगडाच्या सुपाऱ्या बनवल्या, हळकुंड बनवली, बदाम बनवली आणि तिने विडा घेतला रामाचा. तिथून विडा चालू झालेला, तिथून सुरुवात झालेली. अरण्यात सीताने दिवस काढले, पण रामाचा विडा नाही चुकवला, विडा घेतला.
राधिका अशोक शिर्के, माटकीहून आले आम्ही गोंदावले व्यवसाय. माळशिरस तालुक्यात खंडाळी माझं गाव. गावात चालली माडी, माडी टाकली साडी, साडी टाकला चाप, शांतीलाल माझा बाप, दारात होती गाई, विमल माझी आई, पाण्यातून चालली गवळण, मीरा माझी मावळण, माझा नाव, दादा माझा भाऊ, भावाच्या पती, अशोकराव माझे पती, मी त्यांची सौभाग्य.
संगीता मनोहर शिर्के, गावाचं नाव भाटकी, भाटकीवरून आले गोंदावलेला ओसायला. शिवाजी राजाने युद्ध केले शक्तीपेक्षा युक्तीने, मनोहररावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
राधिका सुखदेव हिरवे, गाव शिवरी, व्यवसाय आली गणबुवाला. बाग लावली परुपरी, झाडे लावा बाग लावली परुपरी आणि झाडे तरुतरी. आंब्यान बांधली कुंकवट आंबट मसून, साखरी लागते गुळमट, आज ककडीचा गारवा, साखरच्यात हिरवा, आधी सीताफळ खावा मग काजू मागवा. दारी लिंबाचं झाड डेरेदार, त्याची सावली हिरवीगार, वल्ला नारळ फोडून साखर भरा, नवीन साडी फायदा करा. मी नेसली जरीचा शालू, अंगात चोळी लाली लाल, त्याला देते हाताची गाठ. काय सांगू संपत्तीचा थाट, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात कल्प, सात कल्पाला सात कल्प. भीती केली उघडती देवखोली, देवखोलीला आडभीत, आडभीतीला पडभीत, पडभीतीला कपाट, कपाटाला कोठडी, स्वयंपाकाच्या खोलीत लाईटीची बत्ती, कारभार दिला माझ्या हाती. झाड लोटाय मारीन, पाण्याला कुळी, स्वयंपाकाला आचारी, स्वयंपाक झाला नाना परी, झाली आंघोळीची तयारी. बसाय देती चंदनाचा पाट, नेसाय देती नक्कीचा धोतार, हाती रुमाल तोंड पुसाय. वाढते सरसर भात, चांदीच्या ताटात तुपाच्या वाती, सुखदेव माझे पती, मी सौभाग्यवती.
चुडा आपल्याला दृश्य बघत आहेत. महिला चुडा अशा पद्धतीने घालत आहेत. एकमेकींना महिला कुंकू लावत आहेत. स Gondavalekar महाराजांच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर महिला खास करून श्रीरामाच्या मंदिरात दर्शनासाठी येत होत्या. आपल्याला श्रीराम मंदिरातील हे दृश्य पाहावयास मिळत आहे. महाराजांचं दर्शन झाल्यानंतर या महिला श्रीराम मंदिरात येत असतात. श्रीराम मंदिरातील हे दृश्य आपण पाहत आहात.